City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
एक जानेवारीला शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चटणी भाकर आंदोलन. सरकारला आश्वासन पाळायला लावण्यासाठी शेतकऱ्यांनी बहुसंख्येने यावे. जिल्हा कार्याध्यक्ष शेतकरी नेते पांडुरंग पाटील. दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस वर्षाचा पहिला दिवस शेतकऱ्यांच्या हक्कासाठी या शीर्षकाखाली संभाजी ब्रिगेड जिल्हा कार्याध्यक्ष शेतकरी नेते पांडुरंग पाटील यांच्या नेतृत्वात बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रतिकात्मक भव्य चटणी भाकर आंदोलन आयोजित करण्यात आले आहे. सदर आंदोलनामध्ये सरकारमधील पक्षांनी निवडणूक काळात शेतकऱ्यांचे कर्जमाफीचं जे आश्वासन दिलं होतं ते पाळून त्वरित शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा. तसेच मागील वर्षीचे ज्या शेतकऱ्यांचे विमे मिळाले नाहीत अशा शेतकऱ्यांची यादी तयार करून ती जिल्हाधिकारी यांना सादर करण्यात येणार आहे. त्याचबरोबर योजनांचे रखडलेले अनुदान, पीक कर्जासाठी शेतकऱ्यांना त्रास देणारे बँक अधिकारी यांच्यावर कार्यवाही करावी. काही गावांचा पोखरा योजनेमध्ये समावेश व सॅटेलाइट बेस ई पीक पाहणीमध्ये येत असलेल्या समस्या प्रामुख्याने मांडण्यात येणार आहेत. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांच्या वेळेवर येणाऱ्या रास्त समस्या सुद्धा जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे मांडण्यात येणार आहेत. यासाठी जिल्हाभरातील शेतकऱ्यांनी हजर राहावे असे आवाहन जिल्हा सचिव मदन पा दहातोंडे, बुलढाणा उत्तरचे जिल्हाध्यक्ष अमर पाटील, संभाजी ब्रिगेड सर्व जिल्हा व तालुका पदाधिकाऱ्यांच्या वतीने करण्यात आले आहे. येताना शेतकऱ्यांनी विमा पावती व आधार कार्ड सोबत ठेवावे असेही कळविण्यात आले आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.